हॅलो, हाय, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर खूप दिवस झाले मी व्लॉगिंग केलीच नाही. फार दिवस झाले व्हिडिओ मी टाकलेच नाहीत यूट्यूबवरती. तर हेअर केअरवरचे मी व्हिडिओ टाकत होते. तर आज मी ॲलोवेराची झाडं आहेत ना, छोटी रोपं, तर ती मी लावणार आहे. तर त्या मागच्या एका व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की जेव्हा मी ॲलोवेराची झाडं लावणार आहे तर तेव्हा मी यूट्यूबवरती व्हिडिओ अपलोड करून टाकेन. तर काल कसं संडे होता ना, तर मी ठरवलं की कालच आपण ते काम करून घेऊया. तर पाऊस पण थोडा गेला होता, कमी होता पाऊस, म्हणून ठरवलं की झाडं लावायचं. तर कुंडीमध्ये छोटी छोटी जी रोपं आली होती ॲलोवेराची, तर एका ॲलोवेराने खूप सारे जी छोटी छोटी रोपं असतात ना, तर ती येतात आणि खूप वाढतात सुद्धा. ती एकदम पट दिश जसे आपले केस वाढतात ना, तसे ती रोपं सुद्धा ती एकदम लवकर मोठी होतात. मग इथं आम्ही जमिनीमध्ये तर ती घातलो ना, तर ती खूप चांगल्या प्रकारे येतात आणि बाजून साईडनं सुद्धा, आणि छोटी छोटी रोपं आहेत ना, तर ती पसरत जातात. तर त्यामुळे मी कुंडीत न घालता तर अशा पद्धतीनं मातीमध्ये घालायचं ठरवलं, जेणे की खूप सारे एलोवेरा आहेत ना, तर ते येतील आणि मम्मींना सुद्धा ते खूप फायद्याचं ठरेल. किंवा आणखीन मी गावाकडे आले ना, तर ते मला सुद्धा फायद्याचंच आहे. तर मी तिकडची झाडं छोटी रोपं होती ना, तर ती मी गावाकडे आणली होती.
तुळशी खूप खूप पवित्र आहे असं तसं सांगायचं.
हां.
हिंदू संस्कृतीमध्ये तुळशीला खूप महत्त्व आहे.
हं.
प्रत्येकाच्या घरी गेला तुम्ही तर अंगणात तुळस दिसणारच तुम्हाला.
हं.
अगदी थोडक्यात शब्दात दाजींनी आपले मत मांडले होते तुळशीविषयी. तिचे आणखीन श्रेयूला सांगत होते की तुळशीचे फायदे किती आहेत, त्याला त्यातून आपल्याला ऑक्सिजन मिळते छान प्रकारे, म्हणून तुळशी आपल्या अंगणामध्ये लावलीच गेली पाहिजे. त्याने तर तुळशीची झाडे आपल्या अंगणात असली ना, तर त्याचा खूप सारे फायदे सुद्धा आहेत. तर त्याने काढा सुद्धा केला जातो बघा, खूप छान प्रकारे त्याचा त्याचा रिझल्ट जो आहे ना तुळशीच्या काढ्याचा, तर तो पण छानच आहे. हे तर तुम्हाला सगळ्यांनाच माहीत आहे, कुणाला माहीत नाही असं नाही, पण सगळ्यांनाच माहीत आहे तुळशीच्या तुळशीचे पानं असतात ना, त्याचे फायदे किती आहेत आणि ते कशा प्रकारे आपण उपयोगात आणू शकतो. तर असे बरेच सारे व्हिडिओ सुद्धा आहेत यूट्यूबवरती. तर ॲलोवेराची झाडं आहेत ना, तर तीन चार मी आणली होती रोपटी छोटी छोटी, तर ती इथं मी लावत आहे बघा. खूप छान प्रकारे येणार आहे. तर तू ती थोडीशी मोठी झाल्यानंतर किती लवकर मोठी होतात मी तुम्हाला दाखवते. तर आता ही झाडं लावत आहेत. मध्ये मध्ये मी जेव्हा गावी येईन ना, तर तेव्हा तुम्हाला थोडंसं शूट करून सुद्धा दाखवू शकते की आता हे झाड एवढं आहे, नंतर किती होतं ते मोठं, इतक्या लवकर मोठं होतं. तर तर ॲलोवेराचे फायदे आहेत ना, तर ती माझ्या प्रत्येक व्हिडिओत तुम्ही बघितलाच असेल. मागच्या व्हिडिओमध्ये मी खूप सारे असे ॲलोवेराचे फायदे आणि होम रेमेडीज असतात ना, तर त्या तुम्हाला दाखवल्या आहेत भरपूर साऱ्या. तर ते व्हिडिओ आहेत ना, तर ते तुम्ही नक्की जाऊन बघा. खूप छान रिझल्ट आहे या ॲलोवेराच्या पानांचा. म्हणूनच मी ॲलोवेराची जी पानं झाडं असतात ना छोटी, तर मी ती कुंडीमध्ये लावली होती माझ्या, जेणेकरून मला सुद्धा फायदा होईल त्याचा. तर मी इथं मातीत लावली आहेत, कारण ती झाडं आहेत ना, तर ती कुंडीमध्ये त्यांना तेवढा असं जागा होणार नाही. तर आपण जमिनीमध्ये ही झाडं लावणार ना तर खूप सारी झाडं आहेत ना तर ती पसरतील आणि आपल्याला त्याचा फायदा नक्कीच होऊ शकेल. याकरिता आमच्या घराच्या बाजूला ना खूप सारा जागा सुद्धा आहे झाडे लावायला आणि झाडे आपण लावली सुद्धा आहेत खूप सारी, चिकूची, पेरूची, आंब्याची, त्याचबरोबर आवळ्याची सुद्धा आहे. डोंगरी आवळे असतात ना त्याची सुद्धा आहेत आणि वेगवेगळ्या प्रकारची झाडे आहेत ना तर ती भरपूर सारी झाडं आहेत. आणि आता आम्ही, आम्ही काय करतो, पावसाच्या दिवसामध्ये थोडासा पाऊस पडायला लागला तर आपण झाडे लावायला सुरुवात करतो, वेगवेगळ्या प्रकारची झाडे लावतोच लावतो. तर डेली पाऊस होताच, तर आज थोडा पाऊस गेल्यामुळे आम्ही ठरवलो की आजच झाडं लावायची. तर सर्वजण असे आम्ही झाडं लावायचं जी प्रोसेस होती ना तर ती पूर्ण केली आहे. आणि त्याच्यानंतर खूप सारा पाऊस सुद्धा पडला आणि तर येताना मी कुंडीमध्ये जी झाडं घालून आणली होती तर कुंडीमध्ये ती माती होती ना तर ती सुद्धा मी भरली होती आणि तसंच मी घेऊन गेले होते. आणखीन वेगवेगळ्या प्रकारची झाडे आहेत ना तर ती कुंडीमध्ये लावायची आणि जेव्हा ती मोठी होतात ना तर तेव्हा ती घरी आणून घराच्या बाजूंनी लावायची, म्हणजे ती लवकर मोठी होतात जमिनीमध्ये. तर छोटी असतात ना तर तेव्हा मी त्याला कुंडीमध्येच लावते. तर हे पुदिन्याचं छोटी रोपं आहेत बघा पुदिन्याची, ती मी घेऊन जाणार आहे, कारण बिर्याणी वगैरे करावी लागते ना तर त्याच्यामध्ये आम्हाला यूज होतात. आता हे एवढं आहे, काही दिवसांना ते खूप सारी कुंडी आहे ना तर ती भरून जाईल या पुदिन्याच्या पानांनी. तर हे हे सुद्धा झाड आहे ना तर ते लवकर ग्रो करतात आणि खूप सारी पसरतात झाडं त्याची सुद्धा. तर आवळ्याचं झाड आहे बघा, इथं खूप सारे आवळे लागलेले आहेत, पण ते आता सध्या आहेत कोवळे आहेत. तर मोठे झाल्यानंतर मी तुम्हाला ते सुद्धा आवळे दाखवेनच. तर आणखीन एक झाड होतं तर ते पाऊस खूप पडल्यामुळे एकदम असं पडलं आणि ते झाड आहे ना तर ते खराब झालं. हिंदू धर्मामध्ये तुळशीला खूप महत्त्व असते. प्रत्येकाच्या घराच्या समोर तुळशीचं झाड असतं. तर माता लक्ष्मीचं स्वरूप मानलं जातं तुळशीला आणि याची जी काळजी असते ना तर खूप चांगल्या प्रकारे घ्यावी लागते, नाहीतर हे झाड आहे ना तर ते मवळून जातं. त्याला डेली पाणी दिलं पाहिजे, त्याने ते झाड आहे ना तर ते खूप छान हिरवंगार असं राहतं. आणि आपल्या आजूबाजूचा जो परिसर असतो ना तर वातावरण एक पॉझिटिव्ह एनर्जी संचारते. त्यासाठी तुळशीचं झाड आहे ना तर ते प्रत्येकाच्या घरी असलंच पाहिजे. तर हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. Thank you, bye.